ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
अहमदाबादवरून लंडनला जाणारं एअर इंडियाचं विमान कसं कोसळलं याचं कारण समोर आलं आहे. हे कारण आहे थ्रस्ट, अर्थात विमान हवेत उडण्यासाठी ताकदच मिळाली नाही. विमानाचं उड्डाण होताच काही सेकंदातच पायलट सुमित सबरवाल यांनी ATCला मेडे अर्थात इमर्जन्सी कॉल दिला. 650 फूट उंचीवरून सबरवाल यांनी मेडे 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 असा 3 वेळा नियमाप्रमाणे कॉल दिला. No thrust, losing power, unable to lift म्हणजेच विमानाला वर झेपावण्यासाठी शक्ती मिळाली नाही, त्यामुळे विमानाला वर उचलता आलं नाही. त्यावर तात्काळ अहमदाबादचे ATCने पायलट सबरवाल यांच्याशी संपर्क साधला. सबरवाल यांच्याकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही. टेक ऑफ पासून 40 सेकंदातच विमान कोसळल्याचं दिसत असलं तरी पायलट सबरवाल यांच्याकडून AR traffic कंट्रोलला दिलेला कॉल आणि एअर ट्रॅफिक कंट्रोलकडून तात्काळ झालेला संपर्क हे सारं काही अवघ्या 15 सेकंदातच झालं असावं. त्यानंतर सबरवाल यांना पुन्हा रिप्लायचा वेळच मिळाला नाही, कारण तोपर्यंत विमान कोसळलेलं होतं. आता विमानाला थ्रस्ट न मिळाल्यामुळे अपघात झाल्याचं पायलट सबरवाल यांच्या इमर्जन्सी कॉलमधून दिसतं. थ्रस्ट म्हणजे विमानाच्या इंजिनद्वारे निर्माण होणारी शक्ती. थ्रस्टद्वारे विमानाला हवेत उडण्यासाठी ताकद मिळते. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर बाईकला जसं ॲक्सिलेटर दिलं जातं त्याच पद्धतीनं विमानासाठी थ्रस्ट काम करतं, म्हणजेच थ्रस्ट शिवाय विमान उडू शकत नाही. आता थ्रस्टमध्ये प्रॉब्लेम कशामुळे होतो तर पहिलं कारण असू शकतं इंजिनमध्ये बिघाड. टर्बाईन ब्लेड तुटणं किंवा इंधन पुरवठ्यात अडथळा निर्माण झाल्यास थ्रस्ट कमी होऊ शकतो. इंधन समस्या, खराब दर्जाचे इंधन किंवा इंधन सप्लाय पाईपमध्ये बिघाड झाल्यास थ्रस्टवर परिणाम होतो. कंट्रोल सिस्टीममध्ये बिघाड. आधुनिक विमान हे इलेक्ट्रॉनिक सिस्टीमवर अवलंबून असतात. जर थ्रस्ट कंट्रोल सिस्टीम आणि सेन्सर्समध्ये बिघाड झाल्यास इंजिन थ्रस्ट देऊ शकत नाही. खराब हवामान, जास्त उंचीवर कमी हवेचा दाब किंवा अति तापमान असेल तरी थ्रस्टवर त्याचा परिणाम होऊ शकतो.